मानव अधिकार आणि भ्रष्टाचार निवारण संघटनेचा इफको कंपनी इफको कंपनी इफको कंपनी कामगारांच्या मागण्या कामगारांच्या मागण्या कामगारांना ग्रॅच्युटी कामगारांना ग्रॅच्युटी कामगारांना ग्रॅच्युटी कामगारांना पीएफ कामगारांना पीएफ कामगारांना पीएफ जय भीम, जय भीम, जय शिवराय, जय शिवराय, जय फुले, जय फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा राजर्षी शाहू महाराजांचा राजर्षी शाहू महाराजांचा.
विजय असो. मुर्दाबाद. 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 पूर्ण करा. पूर्ण करा. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. जय भीम. जय भीम. जय शिवराय. जय शिवराय. जय फुले. जय फुले. विजय असो. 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 विजय असो.
जय.
अ, नमस्कार, आपण पाहतात Sangh Nayak News. आज आपण पुणे जिल्ह्यामध्ये दौंड शहरात आलेलो आहोत. आज या ठिकाणी दौंड तहसील कचेरी समोर आपल्यासोबत या ठिकाणी काही कामगार आहेत. ठिकाणी त्यांनी धरणे आंदोलन निदर्शन केलेली आहेत. मानवाधिकार व भ्रष्टाचार निवारण संघटन दौंड तालुक्याच्या वतीने कुरकुंभ येथील इफको कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणच्या स्थानिक कामगारावर अन्याय होत आहेत. अन्यायग्रस्त कामगार या ठिकाणी आहेत. या आंदोलनाचे मुख्य संयोजक भारत सरोदे आपल्यासोबत आहेत. तर सदर हा विषय काय आहे आपण अ, जाणून घेऊयात.
मी भारत सरोदे, मानवाधिकार आणि भ्रष्टाचार निवारण संघटना दौंड तालुका अध्यक्ष. आज गेल्या अनेक वर्षापासून हे दौंड शहर आणि तालुका परिसरातील काही काम काही कामगार ह्या कुरकुंभ एम I D सीमध्ये जी इफको इगो कंपनी आहे या कंपनीमध्ये काम करीत आहेत आणि गेल्या पाच वर्षापासून ते दहा वर्षापर्यंत सलग ब्रेक न देता कामगार काम करीत असताना ह्या कामगारांना गेल्या चार महिन्यापूर्वी तडकाफडकी त्या कंपनीच्या मॅनेजमेंटने काढून टाकलेला आहे. परंतु काढत असताना एक आपल्याला माहिती असले पाहिजे की ग्रॅज्युटी कायदा एकोणीसशे बहात्तरचा जो तो कायदा काय सांगतो की पाच वर्षे सलग काम केल्यानंतर कुठल्याही कामगाराला काढून टाकल्यानंतर त्याच्या त्याची ग्रॅज्युटी पेमेंट त्याला संपूर्ण रक्कम मिळाली पाहिजे आणि त्याची उर्वरित जी काय आहे पी एफ तो पी एफ देखील त्यांना मिळाला पाहिजे. परंतु ह्या कंपनीने कुठल्याच प्रकारची ग्रॅज्युटी त्या कामगारांना दिलेली नाही, त्यांना पी एफ दिलेला नाही, त्यांचा राहिलेला पगार देखील दिले दिलेला नाही. आणि म्हणून हे कामगार माझ्याकडे आले आणि म्हणून गेल्या दोन तीन वेळा आम्ही त्या कंपनीला पत्रव्यवहार केलेला आहे. एम I D C उपायुक्त यांना देखील आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. त्यांची उडवाउडवीची उत्तरं आम्हाला मिळालेली आहे. दोन उत्तरं आम्हाला उडवाउडवीची मिळ मिळालेली आहे. त्यांचं म्हणणं असं आलं की कंपनी तोट्यात आहे, कंपनी चालत नाही, हे कारण करून त्यांनी आम्हाला उत्तरं दिलेली आहेत. परंतु आम्हाला त्यांना सांगायचं आहे की हे उत्तरं तुमची बरोबर नाहीत. कारण ज्या वेळेस एखादा कामगार एखाद्या कंपनीमध्ये काम करतो आणि ते पाच वर्ष सलग काम करतो तर त्याला कायद्यानुसार त्याची ग्रॅच्युटी द्यावं लागते, त्याचा संपूर्ण पी एफ द्यावा लागतो. परंतु ह्या कामगारांना त्या कंपनीने कुठल्याही प्रकारची ग्रॅच्युटी दिलेली नाही, त्यांचा पी एफ भरलेला नाही. हा त्यांच्यावर केलेला अन्याय आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आज धरणे आंदोलन निदर्शने केलेली आहे. फक्त लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेले आहे एक दिवसीय. कंपनीने असं समजू नये किंवा एम I D सीने असं समजू नये किंवा तहसील साहेबांना सुद्धा मी सांगतो की त्यांनी सुद्धा असं समजू नये की एक दिवस आंदोलन केले. परंतु जर याचे या प्रकरणाची जर दखल घेतली नाही तर पुढील काळामध्ये ह्या कंपनीच्या विरोधातच काही ज्या ज्या कंपनी कामगारांवर अन्याय करत आहेत ह्या सर्व कंपन्यांच्या विरोधामध्ये हा तीव्र लढा आम्ही उभारल्याशिवाय राहणार नाही. आणि इथून पुढे आता आम्ही लगेचच आजच कामगार आयुक्त यांना सुद्धा आम्ही हे पत्र देणार आहे आणि त्यांच्या त्यांना सुद्धा आम्ही तक्रार करणार आहे. आणि त्याच्यानंतर जर यांनी दखल घेतली नाही तर पुढचे आंदोलन आमचे तीव्र असतील. मग ह्याच्यात कुठलाही अनुचित प्रकार घडला तर याची सर्वस्वी जबाबदारी ही कंपनीवर राहील, याची मी या ठिकाणी त्यांना इशारा देतो.
या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
प्रमुख मागण्या म्हणजे ह्याच आहे की ह्या कामगारांवर कामगारांना त्वरित कामावर रुजून करून रुजू करून घ्यावे. कारण दहा वर्षापासून हे लोक काम करतात त्या ठिकाणी. कामगारांना त्या ठिकाणी रुजून करून घ्यावे आणि त्यांचे ग्रॅज्युटी त्यांना द्यावी आणि त्यांचा पे त्यांना द्यावा आणि त्यांचे जे काही राहिलेला पगार आहे त्यांना द्यावा, एवढीच आमची मागणी आहे.
या आपल्या कामगारांच्या मागण्या जर समजा पूर्ण झाल्या नाहीत तर आपण या अ, सरकारला काय सांगू इच्छिता?
जर कामगारांच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर वेळ प्रसंगी आम्ही तिथं कंपनीमध्ये जाऊन, कुरकुंभमध्ये जाऊन, एम I D सीमध्ये जाऊन त्या कंपन्या बंद पाडू, त्या कंपन्यावर ला टाळे ठोकू, तिथलं आंदोलन त्या ठिकाणी असं तीव्र आंदोलन करू की ती कंपनीमध्ये आम्ही काम करू देणार नाही एकालाही, जर कामगारांच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर.
आज आपण धरणे आंदोलन केलेले आहेत, याची दखल अ, शासनाने घेतली आहे का?
शासनाने घेतलेली आहे म्हणजे शासनाने घेतलेलीच आहे.
तहसीलदारशी माझी फोनवर चर्चा झाली आहे. तहसीलदार जरा एका मिटिंगला गेलेले आहेत. या ठिकाणी नायब तहसीलदार मॅडम होते, त्यांच्याबरोबर चर्चा झालेली आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं की उपायुक्ताला एक तुम्ही कामगार कामगार उपायुक्ताला एक तुम्ही पत्र द्या आणि ते पत्र आल्यानंतर मला तहसीलदारनी सुद्धा सांगितलं की पत्र आल्यानंतर मी ताबडतोब त्या कंपनीवर कारवाई करतो. येणारा लढा हा अतिशय तीव्र राहणार आहे. धरणे राहील, रस्ता रोको राहील, कुरकुंभमध्ये हायवे अडवण्याची सुद्धा आमची ताकद मोठी आहे आणि कंपनी बंद पाडण्याची सुद्धा आमची ताकद आहे. कंपनीला आम्ही वेळेप्रसंगी टाळा ठोकू.
नमस्कार, जय शिवराय, जय भीम. माझं नाव किरण शिंदे. मी गेले पाच वर्ष झाले इफको कंपनीत कार्यरत होतो. त्यांनी आम्हाला पूर्वसूचना न काही देता आम्हाला तडकाफडकी कामावरून काढलेलं आहे. तरी मी <clears throat> त्या दिवशी वार मंगळवार होता, एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी माझी सुट्टी असल्या कारणाने त्यांनी मला पूर्वसूचना न काही देता मला काही इंटिमेशन नाही दिली. त्यांनी मला न काही सांगता कामावरून काढून टाकलेलं आहे. तरी आम्ही कामाच्या याच्यासाठी भारत सरदे साहेबांना भेटलो. आज आम्ही हा धरणे आंदोलन केलेलं आहे. ते याच्यातून जर जर आम्हाला काही जर आम्हाला याच्यातून जर आम्हाला काही नाही का न्याय जर नाही मिळाला तर जसं भारत सरदे साहेब सांगतात तीव्र आंदोलन करण्यात येईल. याची दखल कंपनीने व कुरकुंभ एम I D सीने घ्यावी, एवढंच माझं सांगणं आहे.
मी मनीषा सोनवणे बोलते. इफको कंपनीतली कामगार होते. त्यांनी आम्हाला कुठलीही पूर्वसूचना न देता त्यांनी आम्हाला कामावरून काढून टाकले आणि आमची ग्रॅज्युएटी आम्हाला त्यांनी काही दिलेली नाही. तीन महिन्याचा पेमेंट दिलेला नाही आम्हाला त्यांनी. आमचा पी एफ टाकलेला नाही आहे. त्या सगळ्या आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात त्यांनी, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन करू कंपनीपुढे.